Bharatiya Janata पार्टीच्या लोकांचा एवढा अहंकार वाढला होता की ते महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस आम्ही जागा निवडून आणू असं समजून आम्हा तिन्ही पक्षांना ते फार तुच्छ म्हणून लेखत होते. असं आहे की असल्या फालतू वल्गानांच्याकडे माझ्यासारखा माणूस काही लक्ष देत नाही. आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिवसेना नेत्यांना बैठकीकरता बोलवलं होतं आणि आपल्या देशामधील लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा चार जूनला लागला, त्यानंतर ही आमची पहिली बैठक होती. स्वाभाविक आहे, या बैठकीमध्ये जबरदस्त असं एक आनंदाचं वातावरण होतं. आनंदाचं वातावरण एवढंच एवढ्याकरताच होतं की ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचे सर्वेसर्वा यांनी चारशे पारचा नाता दि-, ना-, नारा दिला, त्यावेळेला देशामध्ये पहिला त्याला विरोध करणारा किंवा त्यांना आवाज देणारा नेता म्हणजे आमचे उद्धवसाहेब ठाकरे. चारशे पार नाही तर इस बार भाजपा तडीपार, आणि तो नारा उद्धव साहेबांचा खरा ठरला. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा एवढा अहंकार वाढला होता की ते महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस आम्ही जागा निवडून आणू असं समजून आम्हा तिन्ही पक्षांना ते फार तुच्छ म्हणून लेखत होते. ते आम्हाला राजकारणामध्ये काही मोजतच नव्हते, परंतु त्यांची देखील डोक्यातली हवा या महाराष्ट्रातल्या जनतेनं काढली आणि आमच्या महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या. त्यामुळं एकंदरीत आनंदाचं वातावरण होतं. उद्धव साहेबांनी सर्वांचं कौतुक केलं आणि आम्ही सर्वांनी उद्धव साहेबांचा सत्कार करून त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर काही पराभूत उमेदवार देखील तिथं भेटण्याकरता आले होते, त्यांच्या पराभवाची कारणमीमांसा त्या ठिकाणी आम्ही केली आणि त्यांना सुद्धा बचेंगे तो और भी लढेंगे अशा प्रकारचा एक आत्मविश्वासाचा कानमंत्र उद्धव साहेबांनी दिला.
कोकणातील दोन्ही जागा शिवसेना तुमचा पक्ष जिंकणं अपेक्षित होतं. आधी सगळे म्हणत देखील होते की तुम्ही जिंकू, पण दोन्ही जागा तुमचा पराभव झाला, तर त्याबद्दल काही चर्चा झाली का बैठकीत?
निश्चितपणे चर्चा झाली. वास्तविक कोकण हा आमचा आत्मा आहे, कोकण ही शिवसेनेची ताकद आहे आणि यात कोकणामधल्या दोन्ही जागा ह्या आमच्याकडून फार अल्पमतानं त्या ठिकाणी गेल्या. अल्पमतानं गेल्या की बहुमतानं गेल्या यापेक्षा त्या आमच्या हातून जागा गेल्या ह्या आम्ही प्रामाणिकपणे कबूलच करतो आणि म्हणून त्या संदर्भात सुद्धा आमची चर्चा झाली आणि भविष्यामध्ये आपला कोकण हा आपल्या पाठीशीच उभा आहे हे आम्ही आकडेवारीनिशी सिद्ध केलं. पण तरी देखील दोन जागा गेल्यात, त्या पुन्हा जिंकायच्याच असा एक या ठिकाणी आज निर्धार करण्यात आला.
नरेश मस आहेत. शिंदेच्या खासदारांनी असं म्हटलंय दिल्लीत की अ, ठाकरे गटाचे दोन खासदार आमच्या संपर्कात आहेत, लवकरच कळेल, ते आमच्याशी कॉन्टॅक्ट करतायत असं म्हणाले.
असं आहे की असल्या फालतू वल्गानांच्याकडे माझ्यासारखा माणूस काही लक्ष देत नाही. ठाकरेंचे दोन खासदार आमच्या संपर्कात आहेत, आम्ही म्हणायचं त्यांचे चार खासदार संपर्कात आहेत. याचा अर्थ मला असं वाटतं की असल्या बालिश वक्तव्याकडे मी फार काही लक्ष देत नाही.
सर, प्रकाश.